कालचं जे तुमचं स्टेटमेंट होतं त्यावरती प्रकाश शेंडगेने आज सकाळी म्हटलं.
हां, आता ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे काय म्हणण्याचं, पण मला एक कळालं नाही, ओबीसी आरक्षणात तुम्ही मराठ्याला येऊ नका म्हणता, तुमचं ओपनच्या मतदारसंघात काय आहे मग? तुमचं ओपनच्या मतदारसंघात काय? मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जर यायचं असलं तर येऊ नका. ओपनच्या मतदारसंघात काय आहे तुमचं? कॅनडात उभा राहा ना तिकडं, फ्रान्सला फ्रेन्सला जाऊन तिकडं काय आहे तुमचं? म्हणजे काय नियत आहे तुमचे बघा ना. मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात उभा राहायला चालतं, फक्त ओबीसी आरक्षणात मराठ्यांनी यायचं नाही. म्हणजे चारही बाजून तुम्हालाच वार पडायचं. बघा उमेदवार शोधून तुम्ही ओपनच्याच मतदारसंघात सगळे राहू नका ना. मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ नका म्हणताय, ओपनच्या मतदारसंघात येता कशाला? भिकता मागायलाच लागते शेवटी, भिकता मागायलाच लागते शेवटी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.